Deoyani Moviesचा chimanipakhar चित्रपट पाहून एक कविता आठवली.
आई म्हणोनी कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, आई कुणा म्हणो मी आई घरी न दारी. ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विचारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. चारा मुखी पिलांच्या चिमणी हळूच देई, गोठ्यात वासरांना या चाटतात गायी. वात्सल्य हे पशूंचे मी रोज रोज पाही, पाहून अंतरात्मा व्याकुळ मात्र होई. वात्सल्य माऊलीचे आम्हा जगात नाही, दुर्भाग्य या विनाका आम्हास नाही आई. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. शाळेतुनी घराला येता धरील पोटी, काढून ठेवलेला घालील घास ओठी. उष्ट्या तशा मुखाच्या धावेल चुंबनाती, कोणी तुझ्या विना गे का ह्या करील गोष्टी. तुझ्या विना न कोणी लावील सांजवाती, सांगेल ना म्हणाया आम्हा शुभंकरोती. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ताईस या कशाची जाणीव काही नाही, त्या सान बालिकेला समजेन यात काही. पाणी तरारताना नेत्रात बावरेही, ऐकून घे परंतु आम्हास नाही आई. ते बोल येती कानी आम्हास नाही आई, सांगे तसे मुलींना आम्हास नाही आई. ते बोल येती कानी आम्हास नाही आई. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई तुझ्याच ठाई सामर्थ्य नंदिनीचे, माहेर मंगलाचे अद्वैत तापसांचे. गांभीर्य सागराचे औदार्य या धरेचे, नेत्रात तेजनाचे त्या शांत चंद्रिकेचे. वात्सल्य गाढ पोटी त्या मेघमंडळाचे, वात्सल्य या गुणांचे आई तुझ्यात साचे. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. गुंफुनी पूर्वजांच्या मी गाईले गुणाला, साऱ्या सभाजनांनी या वाणिले कृतीला. आई करावया तू नाहीस कौतुकाला, या न्यूनतेमुळेही मज त्याज्य पुष्पमाला. पंचारती जनांची ना तोषवी मनाला, परी जीव बालकाचा तव कौतुका भुकेला. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. येशील तू घराला परतून केदवागे, दवडू नको घडीला ये ये निघुनी वेगे. ये गुंतले जीवांचे पायी तुझ्याच धागे, कर्तव्य माऊलीचे करण्यास येई वेगे.
रुसणार मी न आता जरी बोलशील रागे, ये रागवावयाही परी ये येई वेगे. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई विना भिकारी.